बऱ्याच वेळा आपल्या मनात ज्या गोष्टी येतात त्यानुरूप आपलं वागणं होत असतं, त्यानुरूप आपल्याला सुखदुःखही होत असतं. म्हणूनच मनाला उद्देशून मी ही कविता केली आहे. अरे मना, अरे मना रे मना, सांभाळ तू स्वतःला. अरे मना रे मना, सांभाळ तू स्वतःला, जावे कुठे ते सांगना आधीच स्वतःला. जावे कुठे ते सांगना आधीच स्वतःला. काय करिता लाभेल सुख तुझला, काय करिता लाभेल सुख तुझला, काय त्यागता दुःख जाईल देशांतराला. काय त्यागता दुःख जाईल देशांतराला. सांग ना तू स्वतःच तुझ्या मनाला. विचारांती शोध हवे काय तुझला, विचारांती शोध हवे काय तुझला, ठरवून लागेल कर्म करणे जीवाला. ठरवून लागेल कर्म करणे जीवाला. काळानुरूप सांग योग्य ते स्वतःला, काळानुरूप सांग योग्य ते स्वतःला, तेच भावेल नक्की तुझ्या अंतरातल्या मनाला. तेच भावेल नक्की तुझ्या अंतरातल्या मनाला. विचारे करावी कृती, विचारे करावी कृती, जोडेल जी ईश्वराला, जोडेल जी ईश्वराला, तीच होईल निश्चयी तुझ्याच कल्याणाला. तीच होईल निश्चयी तुझ्याच कल्याणाला. वाग रे मना तू विचारांती नित्य, वाग रे मना तू निचा विचारांती नित्य, क्षेम कुशल मग सारेच होईल सत्य. क्षेम कुशल मग सारेच होईल सत्य. मना सत्य ते सत्य जाणून घे रे, मना सत्य ते सत्य जाणून घे रे, मना असत्यास नित्य दूर सारीत जा रे. मना असत्यास नित्य दूर सारीत जा रे. इतकेच करता, इतकेच करता सुख येईल द्वारी, इतकेच करता सुख येईल द्वारी, सुखाने तेच तर मग स्वीकार करी. सुखाने तेच तर मग स्वीकार करी. कशी वाटली ही कविता? मनाला योग्य सल्ला दिल्यामुळे आपलं आयुष्य कसं सुखाचं होतं आहे हे सांगणारी कविता आहे. त्यासाठी केलेला मनाला उपदेश आहे. तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर फॉरवर्ड करा, बेल आयकॉन दाबा आणि चॅनलही सबस्क्राईब करा. धन्यवाद.